नावाची चर्चा जोरदार, त्यांच्या नावाची चर्चा जोरदार.
किल्ले शिवनेरीचा किल्लेदार शरददादा होणार आमदार.
किल्ले शिवनेरीचा शिलेदार शरददादा सोनावणे आमदार. किल्ले शिवनेरीचा शिलेदार शरददादा होणार आमदार. किल्ले शिवनेरीचा शिलेदार शरददादा सोनावणे आमदार.
आता सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी स्थानापन्न व्हायचे. त्याचप्रमाणे आमचे तडफदार नेतृत्व, ग्रामपंचायत सदस्य आत्माराम शेठ कबाडी, लोखंडे, माजी उपसरपंच हनुमान शेठ लोखंडे या सर्वांच्या वतीने दादांचे स्वागत होत आहे. त्याचप्रमाणे
दादा, तुम्ही आमदार होणार.
सर्व ग्रामस्थांना विनंती आहे की आपण या ठिकाणी खाली बसून घ्यायचंय. सर्वांना विनंती आहे. या ठिकाणी त्याला मागणी असलेला रस्ता, पंकज केवल यांच्या घराकडे वरच्या कमालावरतून जाणारा रस्ता तुम्ही एका शब्दावरती मंजूर केला आणि मुख्यमंत्री योजनेतून तो रस्ता मंजूर करून दिला. निश्चितच आम्हाला त्याचा अभिमान आहे. आमच्या गावातही तुमचं कार्य अनमोल असं आहे. दादा, निश्चितच सांगायचं झालं तर एक गोष्ट सांगायची राहून गेली की एकमेव आपला आमदार असा आहे की जो आमदार जुन्नर तालुक्यात जेवढे गणेशोत्सव आहे ते सर्व गणेशोत्सव दादांना माहित आहेत आणि प्रत्येक गणेशोत्सवाला दादांच्या दरवर्षी पाकिट येतं. हा असा एकमेव आमदार आहे की दादामुळे आपल्या सणोत्सवांना सुद्धा चांगल्या प्रकारे उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला जातो. असो दादा, अतिथी देवो भव म्हटलं जातं, परंतु आम्ही या ठिकाणी तुम्हाला अतिथी म्हणणारच नाही, कारण तुम्ही तुमच्या शब्दाचाच आपला माणूस आहे. आपल्या माणसाचा सन्मान करायचा असतो, परंतु आपल्या माणसाला अतिथी करायचं असतं, कारण आपला माणूस हा आपल्यातच असतो.
होऊ घातलेल्या इलेक्शनमध्ये आज आपल्या गावामध्ये माजी आमदार शरददादा सोनवणे यांनी आपल्यासाठी उपस्थिती दाखवली. आपल्या सर्व जनतेचा आशीर्वाद घेण्यासाठी त्यांनी आपल्या पाडळी गावात आज सकाळी आगमन केलं. त्यांचं सर्व ग्रामस्थांच्या वतीने, तसेच आमच्या ग्रामपंचायतीच्या वतीने, सर्व सदस्यांच्या वतीने, तसेच सर्व माता भगिनींच्या वतीने दादांचे हार्दिक स्वागत आणि त्यांना होऊ घातलेल्या इलेक्शनसाठी भरभरून शुभ आशीर्वाद आणि त्यांना भरपूर यश मिळो ही सदिच्छा.
त्याचप्रमाणे सर्व ग्रामपंचायत सरपंच सदस्य सर्वांच्या वतीने हा सत्कार होतोय. जो सदस्य ज्योतिताई पापडे, पुष्पाताई कडू, सर्वांनी या ठिकाणी यायचंय. ज्योतिताई.
पाडळी बाजारमध्ये दादा प्रचारासाठी निमित्ताने आपल्या गावामध्ये आले, तर पाडळी बाजारच्या ग्रामस्थांच्या वतीने मी दादांना पाठिंबा आणि दादा तुम्ही विजयी आत्ताच झालेले आहात.
या ठिकाणी दादा आमचा एक ध्येयवेडा मुलगा आहे तन्मय कबाडी, यांनी आत्ताच तुमची रिक्षा बनवलेली आहे. त्याचं चित्र या ठिकाणी घेतलं आहे. तन्मयला मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी पुढे यायचंय.
आली रे आली, इकडून आली, इकडून आली आपली रिक्षा.